एका अशा जहाजाची कल्पना करा जिथे एकही खिळा वापरलेला नाही आणि तरीही ते महासागर पार करतंय. अविश्वसनीय वाटतंय ना? आज आपण पाहणार आहोत की ह्या एका जहाजाचा प्रवास भारत आणि ओमान यांच्या हजारो वर्षांच्या जुन्या मैत्रीवर कसा प्रकाश टाकतो. तर मग प्रश्न हाच आहे की खिळ्यांशिवाय बनवलेलं जहाज भला मोठा समुद्र कसा काय पार करू शकतं? हे आधुनिक अभियांत्रिकीसाठी सुद्धा एक आव्हानच आहे. आणि या प्रश्नाचं उत्तर आपल्याला घेऊन जातं एका खास जहाजाकडे, I N S P Kaundinya. चला बघूया याच्या बांधकामामागे कोणतं प्राचीन आणि खरंच एक अद्भुत तंत्रज्ञान दडलेलं आहे.
तर हे तंत्र आहे स्टिच्ड शिप तंत्र. आता हे नेमकं काय आहे? सोप्या भाषेत सांगायचं तर इथे लाकडी फळ्या खिळ्यांनी नाही तर दोरीने एकत्र शिवल्या जातात. यामुळे जहाजाला एक प्रचंड लवचिकता मिळते, जी खवळलेल्या समुद्रात तग धरण्यासाठी खूप आवश्यक असते. आणि सगळ्यात रंजक गोष्ट म्हणजे याच तंत्रज्ञानाचा वापर करून बनवलेल्या जहाजांनी एकेकाळी हिंदी महासागरातील व्यापारावर अक्षरशः वर्चस्व गाजवलं होतं आणि आता आपण तेच ज्ञान पुनरुज्जीवित करत आहोत.
कौंडिन्याचा हा काही साधासुधा प्रवास नव्हता. विचार करा, नौदल वास्तुविशारद, पुरातत्वशास्त्रज्ञ आणि कुशल कारागिरांना तब्बल दोन वर्ष लागली हे जहाज बनवायला. त्यानंतर भारताच्या पोरबंदरमधून हे जहाज निघालं आणि मग तब्बल अठरा दिवसांचा खडतर प्रवास करून अरबी समुद्र पार करत चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी ओमानच्या मस्कत शहरात पोचलं. हा फक्त एक प्रवास नव्हता, तर इतिहासाला केलेला एक सलाम होता. आणि या जहाजाच्या नावालाही एक खास अर्थ आहे, कौंडिण्य. हे नाव का ठेवलं असेल? तर कौंडिण्य हे एक महान भारतीय नाविक होते, ज्यांनी प्राचीन कंबोडियामध्ये पहिलं राज्य स्थापन केलं असं मानलं जातं. हे नावच भारताच्या दूरवर पसरलेल्या सागरी संबंधांची आठवण करून देतं.
चला, आता जरा मागे जाऊया, खूप मागे, आणि पाहूया की हा प्रवास पाच हजार वर्षांच्या एका भक्कम नात्यावर कसा उभा आहे. ही टाइमलाईन बघितली की भारत ओमान नात्याची खोली लक्षात येते. हे काही कालपरवाचं नातं नाहीये, आपण बोलतोय सिंधू संस्कृतीच्या काळाबद्दल आणि तेव्हापासून ते आजपर्यंत हे नातं टिकून आहे. इतकंच नाही तर सोळाव्या शतकात पोर्तुगीजांविरुद्ध एकत्र लढण्यापर्यंत यांची मजल गेली होती. म्हणजे बघा, यांनी फक्त व्यापारच नाही केला तर एकमेकांना सामरिक साथही दिली. काळासोबत हे नातं अजूनच घट्ट होत गेलं.
आणि हा व्यापार दोन्ही देशांसाठी किती महत्वाचा होता हे बघा. म्हणजे हा एक एकतर्फी व्यवहार नव्हता. भारतातून कापूस, मसाले, कापड जायचं तर ओमानमधून तांबे, धूप आणि मौल्यवान मोती यायचे. विचार करा, हा फक्त वस्तूंचा व्यापार नव्हता, तर दोन्ही प्रदेशांच्या अर्थव्यवस्थेला चालना देणारी एक सिस्टीम होती.
याच सागरी परंपरेतून अहमद बिन माजिद यांच्यासारखे महान नाविक तयार झाले. त्यांना समुद्राचा सिंह असं उगाच नाही म्हणायचे. त्यांचं दिशादर्शन आणि नकाशाशास्त्राचं ज्ञान इतकं अफाट होतं की त्यांनी अक्षरशः जगाला जोडण्याचं काम केलं.
दहा हजार! हो, तुम्ही बरोबर ऐकलं. दहाव्या शतकात इतिहासकार अल मसुदी यांनी भारताच्या पश्चिम किनाऱ्यावर दहा हजार अरबी लोकांची नोंद केली होती आणि त्यातले अनेक ओमानी होते. या एका आकड्यावरूनच कल्पना येते की हा फक्त व्यापार नव्हता, तर लोकांमध्ये किती घट्ट, किती जवळचे संबंध निर्माण झाले होते.
आणि हेच संबंध आजही तितकेच जिवंत आहेत. हे आहेत कनकसी खिमजी, ओमानमधल्या गुजराती व्यापाऱ्यांचे वंशज. ओमानचे सुलतान काबूस यांनी त्यांना शेख ही पदवी दिली आणि ते बनले जगातले एकमेव हिंदू शेख. किती मोठं उदाहरण आहे हे! या नात्यात किती आपलेपणा आणि एकता आहे, हेच यातून दिसतं.
ठीक आहे, हा सगळा झाला इतिहास. पण आजच्या काळात या प्राचीन मैत्रीचं महत्त्व का वाढलं आहे? चला ते समजून घेऊया.
बघा, एकेकाळी हिंदी महासागर म्हणजे काय होतं? व्यापार, संस्कृतीची देवाणघेवाण, एक मोकळं मैदान. पण आज आज चित्र पूर्णपणे बदललं आहे. आज महासागर बनला आहे तीव्र भूराजकीय स्पर्धेचं केंद्र आणि यामुळे भारतासारख्या देशांसाठी याचं धोरणात्मक महत्त्व प्रचंड वाढलं आहे.
भारताची सगळी अर्थव्यवस्था याच समुद्रातून जाणाऱ्या व्यापार मार्गांवर अवलंबून आहे. त्यातच हिंदी महासागरात चीनची वाढती नौदल उपस्थिती आणि सामरिकदृष्ट्या अतिशय महत्त्वाच्या हॉर्मोसच्या सामुद्रधुनीसारखे मार्ग, या सगळ्यामुळे या प्रदेशात ओमानसारखा एक विश्वासू मित्र असणं भारतासाठी खूप खूप गरजेचं आहे.
आणि इथेच ओमानची भूमिका निर्णायक ठरते. भारताला ओमानच्या दुकम बंदराचा वापर करण्याची परवानगी मिळाली आहे. याचा अर्थ काय? याचा अर्थ भारतीय नौदलाची अरबी समुद्रात आणि संपूर्ण हिंदी महासागरातली पोच खूप वाढली आहे. हेच या आधुनिक भागीदारीचं सगळ्यात मोठं यश आहे, तिचा आधारस्तंभ आहे.
आणि हे सगळं आपल्याला पुन्हा घेऊन येतं त्या जहाजाकडे, ते खिळ्यांशिवाय बनवलेलं जहाज आणि त्याचा प्रवास खऱ्या अर्थाने काय सांगतो याकडे.
थोडक्यात सांगायचं तर कौंडिन्याचा हा प्रवास फक्त एका जहाजाचा प्रवास नाहीये. तो भूतकाळाला वर्तमानाशी जोडतोय, आपल्या सामायिक वारशाला आधुनिक धोरणांशी जोडतोय आणि एका प्राचीन मैत्रीला आजच्या भूराजकीय वास्तवाशी जोडणारा एक भक्कम दुवा आहे.
तर मग आजच्या या सतत बदलणाऱ्या समुद्रात ही प्राचीन भागीदारी आपल्याला भविष्याबद्दल काय शिकवते? कौंडिन्याचा प्रवास एक गोष्ट नक्कीच सांगतो, ज्या मैत्रीची मुळं इतिहासात खोलवर रुजलेली असतात, तीच भविष्यातल्या मोठ्यात मोठ्या वादळातही टिकून राहू शकतात. यावर विचार करायलाच हवा.